अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
अध्यादेशाची अंमलबजावणी होईपर्यंत आंदोलन सुरूच राहणार. उद्या रायगडावर जाणार, तीस तारखेला शिवरायांना अभिवादन करणार. प्रत्येक मराठ्याला प्रमाणपत्र मिळाल्याशिवाय माघार नाही. सगळे सोयऱ्यांबाबतच्या अध्यादेशाची उद्यापासून अंमलबजावणी करा. मराठ्यांना शंभर टक्के आंदोलन जिंकलंय. कालचा अध्यादेश ओबीसी व मराठा या दोघांसाठी आहे. परिपूर्ण आरक्षण मिळेपर्यंत थांबणार नाही. पहिले प्रमाणपत्र मिळाल्यावर भव्य विजय सभा घेणार.
अंमलबजावणी होईपर्यंत म्हणजे एक पत्र मिळेपर्यंत या कायद्याच्या मार्फत काल जो सगळ्या सोयऱ्यांचा अधिसूचना अध्यादेश तयार झालाय, या कायद्याच्या मार्फत एक प्रमाणपत्र राज्यात कोणाला मिळावं, मग आंदोलनाचा विचार करू. काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर? मग आंदोलन सुरू ठेवू आपण, कारण असं तर असं तर काय ताण आहे आपल्याला, मंडप आपलाच आहे, मंदिरं आपलंच आहे, भोंगे आपलेच आहेत, गाद्या चटाई आपले, सगळं आपलंच आहे. आपल्याला भाडं बी नाही कशाला, भाडं व्यासपीठ होतं ते बी आपल्या गावकऱ्यांनी विकत आणलंय. म्हणजे बस म्हणा दोन वर्ष इथंच मी काही ताणच नाही ना आता, फक्त बाबाला ते बाबाला ताण असेल थोडा, आता परत कीर्तन वाढायला लागते काय, बाकीचं तर काही अडचण नाही ना. या कायद्यापासून एक तरी प्रमाणपत्र मिळेपर्यंत हे आंदोलन कायम सुरू राहील, कायम सुरू ठेवू आपण, कारण हे याच्यातलं खूप महत्त्वाचं पाऊल आहे. नुसतंच धावा धावा आणि पळापळ करून उपयोग नव्हते. आता मी म्हणलो होतो रायगडावर गुलाल घेऊन जाईल, उद्याच्याला मी रायगडला दर्शनाला जातो, कारण विजयी कार्यक्रम पहिलं प्रमाणपत्र मिळाल्यावर घेऊ, त्या कायद्याच्या आधारानं पहिलं प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर विजयी कार्यक्रम घेऊ. समाजाचे समाजाचा वापर मी कुठं नाही करत. मिळाला कायदा आणि पळव मग समाजाला घे सभा आणि टोक्यो भाषण, जो कार्यक्रम घ्यायचा त्यातून फायदा झाला पाहिजे. मुंबईला गेलं कायदा बनवून आलो, फायदा झाला. कार्यक्रम महाराष्ट्रभर घेतले, चोपन्न लाख नोंदी मिळाल्या, खूप जणाला प्रमाणपत्र मिळाले, फायदा झाला. प्रत्येक याच्यातून फायदा झाला पाहिजे. नुसतेच मोर्चे काढून स्वतःची ओळख निर्माण करण्यात मला आनंद नाही. प्रत्येक याच्यात काढल्याशिवाय, ताकद दाखवल्याशिवाय फायदा तर होणार नाही. पण मग लोकांनी जर मोठमोठाले कार्यक्रम काढले तर त्यातून फायदा झाला पाहिजे, तरच समाज फुटत नाही. समाजाचे तिन्ही वेळेस फायदे झाले. कार्यक्रम गेला की एवढं मोठे पोरं संख्येनं गेल्यामुळं कायदा बांधला. मग आता एक प्रमाणपत्र मिळाल्यावर आता विजयी सभा घ्यायची आणि अंमलबजावणीच पुढं राहिली, मग काय करायचं विजयी सभाचं? तर कायदा बनवला त्याबद्दलचा गुलाल ठीक आहे, खरा गुलाल एक प्रमाणपत्र त्या कायद्याच्या माध्यमातून मिळाल्याच्या नंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातून एक माणूस कुठं जायचं विजय सभेला ते आपण वेळेवर ठरवू. घरातून महाराष्ट्रातला एक माणूस, मग खरा आनंदाचा गुलाल, मग खरा आनंदाचा गुलाल. नाही तुमच्या पुढं ट्रक भरून आले तिथून पुढं गुलालाची. पण त्या कायद्याच्या मार्फत एक प्रमाणपत्र मिळाले. आत्ताचा गुलाल कायदा बनला म्हणून त्या कायद्याची अंमलबजावणी झाली आणि ज्यांच्या नोंदी नाहीत मराठ्यांच्या त्यांना प्रमाणपत्र मिळायला लागले, मग खरी विजय सभा. उगाच लोक पळत आहेत म्हणून उचल फायदा घे सभा कवाबी, आणि इकडं कशातच काही नाही, नुसतंच लोक येतात म्हणून मग घेत राहा सभा. त्यात मी नाही बोलत. मला जितकं जातीला द्यायचंय तितकं प्रामाणिकपणानं खरं द्यायचं. आत्ता पण जात फसली, आता जातीला फसून द्यायचं नाही. ज्या त्याचा सोयरा आहे का नाही, जर तो सोयरा नाही निघाला तर त्याचा रद्द केलं तरी चालतंय. कारण खोटं काहीच करायचं नाही आपल्यासुद्धा. कोणी म्हणून मा सोयरा आहे आणि कोणी पण घेईन दुसऱ्या राज्यातला सुद्धा. म्हणून आपणही खरंच वागायचं आणि खरं असल्यावर घेतल्याशिवाय सोडायचं नाही. मग ते किती विरोध करू कोणी आणि किती आडा पडू, खरं असलं की घेतल्याशिवाय सोडायचं नाही. त्यामुळे सोयऱ्याचा कायदा पार पारित करणं, त्याच्या अधिसूचना निघणं, त्याचा अध्यादेश निघणं आपल्यासाठी खूप गरजेचं होतं. आणि तो सगळ्याच्या समक्ष त्याचं राजपत्र निघालंय. राजपत्र निघणं हे क्वचित महत्त्वाचे यालाच तातडीचे यालाच केलं जातं. म्हणजे तुम्ही दुसऱ्याला विचारू शकता, राजपत्र हे काही कायद्यात बदल करायचा असला, काही तातडीची अंमलबजावणी करायची असली तर तो राज्यपालाच्या याने ताबडतोब करावं लागतं. त्या राज्यपालाच्या अधिकारानं ते करावं लागतं. त्याला मुख्यमंत्र्याची शिफारस जावं लागती, तर राजपत्र राजपत्रित तो आदेश निघतो. हा राजपत्रित आदेश आहे आपला, त्यामुळे याचं कायद्यात रूपांतर होणार आहे आता. तोपर्यंत आपल्याला सावध राहायचं, कारण ही अधिसूचना काढणंसुद्धा सरकारवर बेतलेलं असतं. आता त्याची प्रक्रिया सगळी झाली, आता थोडी राहिलेली राहिलेली म्हणजे झालीच, ती सुरूच झालं. आता फक्त आपलं म्हणणं असं, आता सगळं झाल्याच्या नंतर आंदोलनाचा पुढं काय? आपला आजच्या बैठकीत आपला आपला असा निर्णय तुम्हाला विचारून, जो कालचा अध्यादेश त्यांनी काढलाय सगळ्या सोयऱ्यांचा, त्याच्याबद्दल त्याची अंमलबजावणी होऊन ज्याची नोंद मिळाली त्याच्या नोंदीच्या आधारावर नोंद नसलेल्या सोयऱ्याला एक तरी त्या कायद्याच्या अंतर्गत त्या कायद्याच्या अंतर्गत एक तरी पत्र मिळावं तोपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवावं असं मला वाटतं. ही मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात पुन्हा काम करणारे एक कमी नोंदी मिळाली म्हणून काही जणांनी जेव्हा मला प्रश्न विचारला ना, बहुतेक ती आता मंगळवार ते बुधवारपासून मराठवाड्यात पुन्हा ताकदीनं काम करणारी समिती, ज्या तालुक्यात सापडले नाहीत ते अभ्यासक सोबत घेऊन ते डाटा सापडायला सुरुवात करणार आहे. समितीला मुदतवाढ आपण घेतली, आपल्या मराठवाड्याचा फायदा होईल म्हणून. त्यामुळं ज्या ज्या वेळेस समिती तुमच्या तालुक्यात जिल्ह्यात येईल त्या त्यावेळेस तुमच्याजवळ जर काही डाटा असला मोडी लिपीचा किंवा कशाचा, त्यांनाही द्या आणि तुमच्याकडे बी पुरावा म्हणून काय झेरॉक्स ठेवा, नाही तर सगळंच त्यांना देऊन टाकता. हे कामं करा. राजस्थानचे भाट त्यांनाही आता बोलून घेणार आहे सरकार, त्यांच्याकडून पण डाटा घेणार आहे. पण आपल्यासाठी हे तर सगळ्या गोष्टी होतच राहणार आहेत, हे घेणारच येते. आपल्यासाठी जो कालचा कायदा झालाय त्याची अंमलबजावणी करणं सगळ्यात मोठं काम आपल्या पुढं ते, त्या कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, मग या आंदोलनाचा खरा सार झाला.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.